फ्रेंड्स, आता आज सकाळचे सात वाजलेले आहेत. मी उठले, आज कामावर जावं लागून, कारण दिवसभर म्हणजे पावसामुळं काय जमलं नाही आणि मलाही बरं नसतं, तर मग गेले नव्हते. आज तुम्ही बघू शकता पावसामुळे उघड बंद झाला आहे आज मग पाऊस. मग आला आता कामावर जाऊ. बाय. मित्रांनो, तर माझं आवरलेलं आहे आता, माझी आंघोळ वगैरे झाली, माझी देवपूजाही झाली. हे बघू शकता तुम्ही, माझी देवपूजा पण झालेली आहे आणि स्वयंपाकाला सुरुवात केलेली, तर भाजी पण झाली आणि चहासाठी दूध पण तापवले. आता मला करायच्यात फक्त भाकरी आणि त्यानंतर जायचंय कामावर, म्हणजे भांडे वगैरे झाल्यावर कामावर जायचंय. आणि वातावरण तर बघा आज कसं गारगार थंड थंड वगैरे झालंय. बाय. निघलेले आता, पण काय अचानक वाहून चाललेलं आहे. हे पा पाणी पा किती फुल पूर्ण झालं, ट्रक पा किती झालेलं आहे. हे पाणी पाणी बघा, कामावर जायचं पंचायतच आहे आता. काय पाणी बघू शकता तुम्ही, हे पाणी किती फुल पूर्णपणे वाहून चाललेलं आहे. आता कामावर जायचंय. तर फायनली मी कामावर पोहोचले. राहिलेली माझी कालची गोल्डन बाकी होती, तर मग मी गोल्डन मारायला सुरुवात केली. नंतर त्यानंतर पाटही मारून घेतले. मग काय जेवायची सुट्टी, पण काय पाऊसमध्येच खूप पाऊस झाला.
सगळ्यांचे जेवण झालेले आहेत, आता माझं पण जेवण झालंय, बसले मी आता. बाकी सारे आराम करते, पण नको म्हणतात त्या कॅमेरा आमच्याकडे.
तर आता मी काम सुट्टी झालेली आहे, तर चालले रस्त्याने. रस्त्याने दिवसभर पाऊस येतोय लगे दिवसभर. असं त्यांनी थोडा वेळ सुद्धा दम खाल्लेला नाही. त्यांनी असे वेळमत काय म्हणतात ना हजेरी दिलेली आहे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. तर अजूनही उघडायचं नाव घेत नाही. सगळ्यांची कामावून येणाऱ्या जणांची तीच गर्दी, घरी जाण्याची घाई दिसते बघा रोडला, जे ते किती ट्रॉफिक झाली आहे. मी घरी आलेले आहे. घरी आल्याच्या नंतर आता स्वयंपाकाचं नियोजनमध्ये काय करायचं, तर मग मी खिचडी सोपं सोपं काहीतरी म्हणून खिचडी भात केल केलाय. ते बघू शकता तुम्ही, थोडेसे पापड आणि ते पण तळलेत. आता हे तांदूळ आणि ते आधण आलंय, जवळपास झालंच आहे, फक्त टाकायचं राहिले. नमक टाकते मी आता. तर मग बनवते मी. कपडे सुकत नाहीत ना आता. आता
मी ती दोरी रस्ती बांधून घेतली कपडे वाळवण्यासाठी. पावसाच्या याच्यानं काय कपडे वाळवण्यासाठी जागा नाही, वाळत पण नाही. तसं तरी घरामध्ये टाकले तरी थोडे थोडेफार हडकतील, त्यासाठी बळ बळ मला नाही बांधता आली. बांधली बांधली नंतर आहोंना बांधायला लावली. मग काय आहोंचं तोंड पा कसं झालंय. चला मग जेवण जेवण केल्याच्या नंतर भेटू.
यार पाय आता चिडचिड होती माहिती कोण असं करतो रे?
आता जेवण वगैरे झालंय, माझंही जेवण झालंय. ते जेवत आहेत आणखी. त्यांचं जेवण झालं की आता हे सगळं आवरून ठेवते. सगळं तुम्हाला काही बोलायचं का भाताबद्दल?
भात भारी झालेला आहे. मित्रांनो, जेवायला या. महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच मजेदार व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करावंच लागेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Bye bye.